नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सांगली श्रीमती रीतू खोखर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज श्री प्रणील गिल्डा तसेच माननीय विमला एम विभागीय पोलीस अधिकारी सांगली विभाग सांगली यांनी सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारीचा वाढता आलेख पाहता अवैध धंदे फाळकुटदादा यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे जयदीप कळेकर सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी पथके नेमून कारवाई करण्याचे सूचित केले होते. त्याप्रमाणे पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून सदर पोलीस पथकाने समतानगर मिरज येथे सापळा रचून अवैधरित्या शस्त्रे बाळगणारे इसम सलमान रियाज मुल्ला वयवर्ष तेवीस वर्ष राहणार जैननगर जुना हरिपूर रोड समतानगर मिरज आणि व्यवसाय मजुरी आणि साबीर इस्माईल अन्सारी वयवर्ष वीस व्यवसाय मजुरी राहणार महिषा रोड म्हाडा कॉलनीजवळ बिस्मिल्ला कॉलनी मिरज यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तीन तलवार एक एडका असा एकूण तेवीसशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कामगिरी माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, माननीय श्रीमती रीतू खोखर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, माननीय प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज, माननीय विमला एम विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली विभाग सांगली, माननीय जयदीप कळेकर सहाय्यक पोलीस निरीक्षक महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, police head constable Suraj Patil, police head constable Abhijit Dhangar, Mohsin Tinmaker, Javed Shaikh, Vinod Chavan, Basavaraj Kundgol यांनी कौशल्यपूर्वक पार पाडलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Suraj Patil हे करत आहेत.